एक गोष्ट घेणं आवश्यक आहे ते कशासाठी आता एकत्र येत आहेत ज्यांनी आजपर्यंत एकामेकांशी कधी बोलले देखील नाही राजकीय दृष्ट्या एकत्र एक लांबची गोष्ट होती कौटुंबिक त्यांची देखील ते त्यांच्यामुळे जरी ही प्रचंड वाढली होती मग आता आता ते एकत्र काय येत आहेत तर फक्त आणि फक्त मराठी वोटर्ससाठी दुसरा कुठलाच उद्देश नाही महा मुंबई महानगरपालिकेवरती पुन्हा सत्ता आपली मिळवायची यासाठी मराठी वोटर्स ज्या आपल्याला लांब गेलेले आहेत लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला दाऊदची हे हात केलेल्या व्यक्तींनी जे काही हिरवे झेंडे त्यांच्या मिरवणुकीत नाचवले ते आपल्या आता अंगाशी आलेलं आहे म्हणून मराठी माणूस आपल्यापासून लांब आहे त्याला जवळ आणण्याकरिता आपण एकत्र आलो तरच ते शक्य होईल एकाच इंटेन्शन एकाच गोष्टींसाठी ते आता एकत्र आहेत हे लोकांना माहिती आहे ना की मराठी माणूस हा फक्त काय त्यांच्यासोबतच आहे असं नाही आम्हाला जे ज्यांनी मतदान केलं तो पण मराठी माणूसच होता ना आहे ना वाटतं त्यांचा हा प्रयत्न तसा यशस्वी होणार नाही आणि खास करून मुंबईसाठी हे झालंय उद्धवजी मुख्यमंत्री असताना त्यांना मराठी माणसांकरिता निर्णय घेता आले असते आज मराठी माणसाचा मुंबईचा टक्का किती आहे जो तीस पस्तीस टक्क्यावरती होता तो आता सात टक्क्यापेक्षा पण खाली आलाय गेला मुंबईच्या बाहेर मग अफोर्डेबल हाऊसिंग आपण का नाही दिली मराठ्यांना जे आता एकनाथ शिंदेसाहेब करतायत म्हाडाबद्दल लॉटरी काढत असताना मराठी माणसांसाठी आपण त्याच्यामध्ये आरक्षित घर ठेवायची हा निर्णय आपण घेण्याची आहोत ती पॉलिसी आपण करतोय ती वाटतं अ... मतदान करत ह्याचा इफेक्ट हा खाली मतदानावरती होणार नाही कार्यकर्त्यावरती कदाचित होऊ शकतो त्या दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते नक्की उत्साही आहेत परंतु त्याचं मतांमध्ये कन्वर्जन होईल असं मला तरी वाटत नाही आपण बघा असल्या मराठी माणसांचा टक्का अन्य भाषिकांपेक्षा आज मराठी माणसं मुंबईमध्ये मध्ये मराठी माणसांचा टक्का शंभर टक्के पहिल्यापेक्षा खाली आले आहे आता पंचवीस वर्ष महानगरपालिका हाताळली माझं म्हणणं आहे ठीक आहे महानगरपालिका होती महाराष्ट्रात सत्ता नव्हती पण मग तुम्ही मुख्यमंत्री होतात अडीच वर्ष त्यावेळेस पॉलिसी डिसिजन तुमच्या हातामध्ये होते मग त्यावेळेस आपण मराठी माणसांकरता तुम्ही काय केलं एकतरी निर्णय त्यांनी दाखवावा की मराठी माणसांकरता मी हा निर्णय घेतला मराठी भाषा भवन उभं करून तुम्ही मराठी माणसांना तुम्ही न्याय नाही मिळवून देऊ शकत म्हणून मला वाटतं मराठी माणूस जर का पुन्हा मुंबईत आणायचा असेल जो आज मुंबईच्या बाहेर गेला का त्यांना मुंबईतली घरं परवडत नाही घिरणी कामगारांचा मोठा प्रश्न होता मुंबईतला मराठी माणूस म्हणजे कोण घिरणी कामगार गिरणी कामगारांच्या घराच्या बाबतीत ते निर्णय घेऊ शकले नाही एकनाथ साहेब मुख्यमंत्री असले त्यांनी ते प्रश्न मार्गी लावला आणि आज त्यांना घर मिळायला सुरुवात झालेली आहे त्यांना त्यांची फक्त एकच अट होती की आम्हाला एम एम आर रिजन मध्ये घरं मिळावी आम्हाला मुंबईच्या बाहेर जायचं नाही आणि आपण ते करून दाखवलं मग हे निर्णय ते काय करू करू शकले मला वाटतं निवडणुकी जिंकण्यापुरतं खोटा प्रफाळ तयार करणारे हिंदी भाषिक किंवा हिंदीला जास्त महत्व देते आमचं सरकार हा खोटा प्रभाव तयार करून मराठी माणसाला आकर्षित करणं आणि मराठी माणसांकरता काम करणं त्या खुर्चीवरती बसलेलो असताना मला वाटतं ही तुलना नक्कीच मराठी माणूस करेल <laughs> बघा शेवटी आता आपण माझ्याबद्दल जो विषय सांगितला की पहिल्यांदा तो माझा व्यवसाय नाही तो माझ्या आईचा देखील व्यवसाय माझ्या वडिलांचा देखील व्यवसाय नाही एखादी प्रॉपर्टी जर का आम्ही भाड्यावर दिलेली असेल फॉर एक्झाम्पल समजा आता एखादं घर तुमचं आहे ते भाड्यावरती दिलंय भाडे करून तिथे कुठला गुन्हा केला त्याला तुम्ही जबाबदार असू शकत नाही आम्ही फक्त भाडं घेतोय आणि म्हणून त्याला मूळ व्यक्ती जबाबदार कधी असू शकत नाही होय काही असा परसेप्शन असं तयार केलं जातं विरोधकांकडनं आणि प्रतिमा मलिन करा करायचा जो प्रयत्न केला जातो आता कोकाटे साहेबांचा विषय असू द्यात किंवा संदेश सुजाट साहेबांचा विषय असू द्यात नक्कीच काही गोष्टींच्या बाबतीमध्ये आम्ही वक्तव्य करत असताना थोड्या काही गोष्टींचा आम्ही सांभाळ केला पाहिजे त्याबद्दल काही गुमतच नाही आणि तशाच धोरणात आता फायदा देखील मिळत आहे म्हणून मला वाटतं जर का मला वाटतं मी जर चुकलो असतो तर सी एम साहेबांनी किंवा शिंदेसाहेबांनी माझी पाठवण्या अजिबात केली नसती त्यांनी त्याला नक्की शिक्षा दिली असती आणि मला माहिती आहे की मी कुठलं का चुकीचं काम करत नाहीये व्यवसाय हा माझा आता इलेक्शन लढत असताना देखील आम्ही आमचे मेन सोर्स ऑफ इन्कम जे आम्ही डिक्लेअर करतो त्याच्यामध्ये आमचा तो सोर्स ऑफ इन्कमच नाही आणि कधी असूच पण शकत नाही म्हणून मला वाटतं अर्थातच ह्या पदावरती बसलेलं असताना स्वच्छ प्रतिमेने काम करणं आवश्यक हो आहे प्रमाणपणे काम करणं आवश्यक आहे आणि त्याच्यावरती आम्ही विश्वास ठेवून आहोत आणि त्याच पद्धतीने आम्ही पुढे काम करतो काही ठिकाणी बघा शेवटी आता शिवसेना आणि भाजप समजा काही ठिकाणी संघर्ष असू शकतो ना असं काही जरुरी नाही की सगळ्याच ठिकाणी सगळ्याच कार्यकर्त्यांचं तिथे मनोमिलन झालेलं असलं किंवा समन्वय असावा काही ठिकाणी संघर्ष असतो पण तो संघर्ष तुटण्या आम्ही कधी ताणत नाही तेवढं तेवढी मात्र मला वाटतं समज हे आमचं सर्वच कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि तेवढी शिकवण ही नक्कीच आमच्या वरिष्ठने आम्हाला दिलेली आहे म्हणून मला वाटतं युती तुटणार नाही या बाबतीमधलं आमचं सर्वांचं मत हे ठाम आहे काही ठिकाणी संघर्ष असणं साहजिक आहे त्याला मला वाटतं राजकीय दृष्ट्या बघायचं कारण नाही मी काय बोलू शकत नाही परंतु आमच्या पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येण्याकरिता जी काही ताकद लावणं आवश्यक आहे ती ताकद आम्ही इथे नक्कीच लावू आणि पुण्यामध्ये नक्कीच थोडा आमची ताकद वाढवणंही आवश्यक आहे इथे अन्य पक्षांपेक्षा पक्षाच्या तुलनेमध्ये आमची ताकद कमी आहे तर ती कशी वाढवता येईल अजून असा आमचा प्रयत्न आहे त्याच्यामध्ये नक्कीच आम्ही यशस्वी होईल राज्यमंत्री राज्यमंत्री हा कुठल्याच पक्षाचा नसतो राज्यमंत्री पद हे घटनात्मक पद असल्यामुळे ते कुठल्या पक्षाचं नाही आहे जी नाही नाही छोटी आमची पक्षाची शिस्त आहे आमच्या पक्षामध्ये असलेली जी काही बांधणी आहे त्याच्यामध्ये आज मी माझ्याकडे पक्षाचं कुठलंही पद नाही त्यामुळे तो निर्णय माझ्या हातात नाही आज राज्यमंत्री म्हणून ज्या काही शासकीय यंत्रणा माझ्याकडे आहेत त्याच्यानं मी जनतेला न्याय नक्कीच मिळवून देतोय आज मी आलोय आज आमचा पक्षीय कार्यक्रम आज आहे ना आज आनंदराज जी आंबेडकर साहेबांच्या रिपब्लिकन सेने सुद्धा आमचा एक संयुक्त आमचा मेळावा आहे कार्यकर्त्यांचा प्रमुख कार्यकर्त्यांचा हे प्रयत्न आमच्या इतर पक्षाकरताच चाललेले आहेत तर ते, ते शेवटी जरी जो, पक्षीय जबाबदारी पदाचा अर्पण नसली तरी सुद्धा एक वैयक्तिक शिवसेने म्हणून जबाबदारी जी आहे ती आम्ही पार पाडतोय त्याच्याबरोबर आम्ही प्रयत्न करत राहतो काय काय मला वाटतं दोन हजार एकोणीस साली जर का हा विचार मनात आला असता तर अधिक चांगलं झालं असतं नाही का महाविकास आघाडी तयार करायची छोटी इच्छा कोणाला झाली मुख्यमंत्री पदासाठीच त्यांनी ती केली ना त्याला महायुती होतीच मग आता तुम्हाला महाविकास आघाडीमुळे आमचं पक्षाचं जो अजून नुकसान झालं ही झालं आजच्या वेळेस दोन हजार एकोणीस झाली असते तर आज शिवसेना किंवा उद्धवजी आणि आज एकनाथ साहेब एकत्र असते तुम्हाला वाटतं उचलाने सुचलेलं खऱ्या जमे आहे एक प्रश्न होता शहरांमध्ये राज्यातल्या वेगवेगळ्या नागरीकरण मोठ्या प्रमाणात वाढते त्या नागरीकरणामुळे शहरी भागात